गोंदिया गोळीबार प्रकरणात 7 आरोपींना 24 तासात अटक, पोलिसांकडून पुढील तपास सुरू. गोंदिया शहराला हादरवून टाकणाऱ्या गोळीबार प्रकरणात दोषी आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. अवघ्या 24 तासाच्या आत पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली आहे. याबाबत गोंदिया पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बानकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय. सोमवारी रात्रीच्या सुमारास मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी याच्यावर गोळीबार करण्यात आला होता. त्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. याविषयी पोलिसांनी आपली चक्र फिरवीत अवघ्या 22 तासाच्या आत 7 आरोपींना अटक केली आहे. सदर प्रकरण जुने वैमनस्य आणि पैशाच्या व्यवहारातून हा खून झाल्याचं पोलीस उपअधीक्षक रोहिणी बनकर यांनी सांगितलंय. मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी हा पाल चौकातून गायत्री मंदिर मागे कुडवा चौकाकडे दुचाकीवरून जात असताना 2 दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी रोहित उर्फ गोलूवर गोळीबार केला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मृतक गोलू तिवारी हा 2012च्या धरम दवणे खून खटल्यातील आरोपी असून तो जामिनावर बाहेर होता. त्याच खुनाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आली असल्याचं सांगण्यात आले. तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपी मोहित मराठे याच्यावर कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींमध्ये मुख्य आरोपी मोहित मराठे वयवर्ष 36, राहणार शास्त्री वार्ड गोंदिया, राजेंद्र उर्फ बंटी दवणे वयवर्ष 42, हिरो शंकर दवणे वयवर्ष 37, राहणार दासखोली गोंदिया, शिवानंद उर्फ सुजल भेलावे, विनायक रवींद्र नेवरे राहणार गोंदिया वयवर्ष 21, राहणार गोंदिया, रितेश उर्फ सोंटू खोबागडे कस्तुरबाई वॉर्ड गोंदिया, सतीश सुग्रीव सेन वयवर्ष 23, राहणार जबलपूर मध्य प्रदेश. यापैकी पोलीस पथकाने बंटी दावणे आणि हिरो दावणे यांना गोंदिया इथून अटक केली आहे, तर उर्वरित आरोपींना देवरी येथून अटक केली आहे. या गोळीबाराच्या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
गुन्हा दाखल झालेला आहे रामनगर पोलीस स्टेशनला. आज CR number 120/2024 कलम 302 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल 7 आरोपींना अटक केलेला आहे. त्यातील जे 2 आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. मृतकावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे आपल्याकडे. 2012चा तो गुन्हा आहे, CR number 88/2012, कलम 302 अन्वये हा गुन्हा दाखल आहे. 30 एप्रिलपर्यंत PCR मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती 2020मध्ये 81/2020 हा गुन्हा दाखल असून तो कलम 302 अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तर एक आर्थिक देवाणघेवाणीतूनच हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. गुन्ह्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक कुडवा हे घटनास्थळ आहे. आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाकाकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाकाकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झालं?
फायर एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं PMमध्ये हे झालेली आहे.